डोलाने फडकतो तिरंगा, मनामनात देतो स्फूर्ती. डोलाने फडकतो तिरंगा, मनामनात देतो स्फूर्ती. अवघ्या विश्वासात निनादत राहो, प्रिय भारत भूची कीर्ती, प्रिय भारत भूची कीर्ती. सर सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची वाट पाहत होते, आतुरतेने वाट उजाडली आहे आज. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची वाट पाहत होते, आतुरतेने वाट उजाडली आहे आज. स्वातंत्र्य दिनाची पहाट, भारत मातेला वंदन करून या करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा झेंडा फडकलेला नव्हता, तर भार प्रत्येक भारतीयाच्या हृदयात तिरंगा झेंडा झळकलेला होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते आणि जाता जाता एक सांगून जाते. सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे आज हा देश अखंड राहिला. आज हा देश अखंड राहिला.
Thank you. टाळ्या वाजवा थोड्याशा.